वाटते मग चकली दिसते रे, घाण दिसते माहिती का?
मग काय आहे तर मग तुला सांगते ना राय, आंघोळीच्या आधी तेल लावायचं, इचरायचं आणि मग आंघोळीला जायचं, मग धुवून काढायचं सरळ डोसकवी.
येत काहीतरी करावं वाटतं.
का वासनी ग का वासनी?
आज तर अशा
आता काय दसणीचे झंपर शिवलेस का नाही मग येत्याल कला कला करीत घरी अजून. आव
अहो आई, अहो काय एक शिवून ठेवलंय इथं.
हा हा
एक तर इतकी डिझाईन करायला सांगितली, बचा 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 बचा, जणू काय आता लग्न करायचंय त्यांना.
होय.
मग काय करू मी तरी, झाले बी पाहिजे की हवडा हवडा झंपर नाही टुचभर, पण त्याला पण एक इळ चाललाय.
बारक्या झंपरालाच लय वेळ जात आहे का?
काय
मग आता काय करावं मग आता त्याच्यामुळं आधी घ्यायचे नसते तर म्हणून पुन्हा कुतायचं नसतं या.
अव घेतले नाही घेतले तरी पण त्या काय अशा जाणार आहेत का? नाही घेतल्यावर ते घ्यावेच लागते, त्यांच्या अंगावर फेकू फेकू जाते. आता माहिती नाहीत का कशा आहे ते.
मग ते त्याच्यामुळं मग काय असेल ते करायचं आणि रिकामं व्हायचं.
पण दम बी नाही की लय गडबड घोड्यावरच आहे सदा. द्या आणि द्या, कधीतरी शिस्ताईने येत नाहीत आणि शिस्ताईनं कोणती गोष्ट घेऊन जात नाही.
नाही आता शिस्त आहे कायची ग, आता जत्रा आली या जवळ, आता एक एक नेऊन ठेवलं तर त्याला बी बरं पडल संकट.
हो
मावशी, ए माय मावशी, ऐक का
आणल्या.
आल्या आल्या बाई आल्या ग माय.
माय. अगं बया बया बया, काय ब्लाऊज शिवायलीच ग मेंढरावणी केसाची.
कुणाचं शिवायलीस ग?
हो तुमचं कुणाचा शिव तुम्ही काय जगू देताव का?
मग मग आमच्या आत्याबाईची गॅदरिंग आहे की. ए का ग दातरा काढाय झाला या?
त्यांची गॅदरिंग आहे आत्या बाईची, नळाच्या पुलवत एक एक ब्लाऊज डिझाईन घालून जायची आणि त्या उड्या मारते, त्याच्यात डान्स करून दावायची.
मग आणि ही काय पोळ बनवलंस का?
जानू मावशी,
हा
सुनबाई अशीच मिडकायची.
तुमच्या सुनाच्या आवाजाने लेकरू झोपलेलं उठलं बाय.
हो.
मग आम्ही तरी काय करावं? मग जा की आतमध्ये पड जाऊन.
अगं बाई, ए मला स्वयंपाक करायचाय, तुम्हाला काय लगा लगा माझ्याकडे बघा.
इथं जागा भेटली का तुला? मग बघायला आहोत की तुझ्याकडं.
आमच्याकडे बघा म्हणून घालून आला की तेवढा शृंगार करून.
तेवढ्याला लय टाइम असते बाई त्यांच्याकड.
अहो या काय घरी काम धाम करीत आहेत काय नुसती हिंडत
नाही नाही
नाही माय,
नुसते हिंडत.
अशा बेल घालीतच हिंडायलेली असते आता.
मावशी
ह्याचा दार त्याचा दार द्यावा माझ्या तोंडात
तोंडात मार.
तोंडात मार.
मार.
नाही बोलायचं नाही. मग आम्ही पण आहे सासा सुना आणि तुमच्या नाकाला लावता चुना.
अगं
मग आमचा पण नाद करायचा नाही, आमचा जबरी खेटाया.
वा जबरी खेळ आहे. अगं आता शिक कशी तरी मिळकत थांब, आता शिक मिळकत होतीस कशी तरी राहिली, देवाला नवसा करून बस की गप.
बरं अगं या, तुला काय करायचं या? जर कुठे हे का पुरण वाटे.
अगं चुना लावल्याने तर तोंड झालं.
वाळूक उरल्यावानी तोंड उडलं होतं माय खरबुजावानी.
तुम्हाला काय करायचंय माझ्याहून?
मला करायचंय आंगड टोपडन तुम्हाला बारा माकड.
मला नाही बाय, मला नाही, तुम्हाला जास्त बारा माकड.
आणि तशा बोलत्यात उरफाटे.
बरं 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 बरं, शांत शांत बसा.
ए माय, कोणत्या कामाला आला ते काम करून जा बरं.
तुला काय करायचंय ग?
ल
ग बस जरा.
शांत बसा, कवळ्या कसा सासूबाई आल्या आता ब्लाऊज शिवाय.
होय, ब्लाऊज शिवलंस का नाहीस?
मग डोळ्या डोळ्यावर दगड माती पडलेत का मग?
लय चांगले धक्का द्यायचे,
मग ही काय शिवायली या?
नुसतं ढकली जात जाऊ नको ग.
चांगलं फित्या धर धरून मारीत जा.
लढू नको गय माय.
मी काय म्हणून रडू, मी माझ्या कामात धुंद आहे, तुमचं कानावर बोललेलं देखील ऐकू येईना मला.
अगं ब्लाऊज शिवलंस का?
ही काय करायला दिसना का?
आणि दुसरं हिरव्या शिवलंस का?
दुसरं शिवलंय दाखव की.
हो
ही माय शिवला हो का हाला बघा.
छडा छडा दाखवा.
माझं ब्लाऊज आहे ते.
मग तुमचा ब्लाऊज आहे म्हणून घ्या, मिठी मारून घ्या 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 घ्या.
मायो मायो, आम्ही आता सोपे आणले तर ती लागल कुणाला खट म्हणत जाईल डोकं आउट होऊन.
बाई अहो ते दोन
बाय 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 बाय, शोपे आणले का ग?
काय सुन हाय माय, चांगळ घोडीन लगाम तुडी कुठली तरी केली या.
बाय मावशी तसं का
हा त्या आई बाईला लागला असता की आमच्या सोप्याचा खोटला एवढा मोठा इथं.
आमच्या राशीला
तसं नका घालू, महागलच्या हुकाचा हाय.
हा
बाई बाई हे काय शिवलंय म्हणावं हो का? बघा आहे का त्यांच्या ब्लाऊज हर्षूला लावू देतात का?
सारखं बरं. ए लय चरचर केलं ना गरम कढाईवर बसवीन आणि मॅगी सारखं तळून घेईन, कळलं का?
बाई आमच्यासाठी मॅगी केलीस का ग?
हा हम्म. केली ना भांडे घासून खायचे पुन्हा ते.
ने बाई वाशाला गे माय घरात शिमाय.
दिली ग.
बाई सुनच
तू नको खाऊ
मग आता दिली तर खाऊन घेतील का गाटगटा गिळून सारडावणी.
आता सुनच आता
जावायचे बी नाव तुम्ही गिळून घेता.
हो
अगं ती बघितल्यावर शी म्हणून मरणाचं खाती, उघडलं तर आता तेवढी कढाई खाईन म्हणून झाकून ठेवली, मी बी झाकून ठेवली.
खाईल आणि ती म्हणाली माय कुण्या जन्मात येऊन.
आणि हे असलं कसलं ब्लाऊज बसवले माय.
तुमच्या सासूबाई नव्या तर नाहीत की मग.
अगं ती नव तर ना बोंड हाय की.
हायस की मग काय लय म्हातारी झाले का? अशी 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 करायले का मग?
नाही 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 माय नाही, कशाला लावली ती
हा?
ब्लाऊज शिवून इतके नगदी घेतलेत तुम्ही
बंद कर तिच्यात आवाज जातोय.
ए बायको
पटकन. तुम्हाला सांगायला माझी शिलाई टाका इथं हजार रुपये दोन्ही जंपराची.
बस आहे का नाही खाचीन मग काय
बस आहे गप करून काय खाचीन.
ये रे माझ्या पिल्ल्या.
माहिती.
हा मला पैसे लागतात माल आणायला.
हो हो
जमाय आताच बघा काय त्या जंपराचं कमी जास्त असलं, कुठं ढिलं ढाला असलं, अगर कुठं फिट झालं असलं तर यामध्ये जाऊन घालून म्हणजे माझ्या डोक्याचा ताण कमी होईल, संध्याकाळी झोप मला
नाही चांगला आला
चल माय, चल महागाची हुकू कोण
आरामात येईल.
आज चांगला
लावायचं चल.
न्या की सुन हाय तेवढे
मी नाही जाणार.
हो.
नका जा सुनाला न्या, मी एवढं शिवते.
ए, चल की मधी.
चांग पडतंय आता पडतंय.
काकू पान तर पडलं यो.
सुना सुनबाई जावा महागाच्या हुक लावा.
झंपर आहे का बिघडावं आणि नीट नाही चांगलं आलं मग नाही का तुला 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 आहे का नुसतं मेशनी मध्ये बुडू बुडू तर आहे का शिवेल की. जा आता तुम्ही घालून या.
बघा किती आटलं येटलं बोला येत आहे सुनबाईला, किती चांगलं.
त्या सुनबाईचं बोलणं ते तोंड तर कसं
काय बोलणं त्या सासूला तर
तुला काय करायचंय ग?
झालं तोंडात आलंय माझ्या.
तुला काय करायचंय ग?
धडा धडता तिला ढकलायली त्या आई बाईला तर ती दुखापत
माझ्या सासू तर गारच केली या.
अगं वरून दाती ती माया.
बाई काय केलंय म्या? मला इथं बोलायला लागायला.
बरं झालं हिचं तोंडाला हिच्या दुखापत झालाय ती बरंच हाया.
होय काकू आ कर.
अशी करायची अशी करायची कशी करायची ती आगसून धरलेलं होतं ना तर तिनं कसं करायचं हे हे
तुम्हाला काय करायचंय? जवळ कुठे गय माय?
आम्हाला.
अगं काकू
हा मग मग आता डायला.
माय माय
काकू तेवढं बोला येत नव्हतं तरी पण तेवढं बोला येत नव्हतं तरी पण
अय सुनबाई, सुनबाई, मग आता डायलॉग मावशी कशा करते आता?
हा
नको बाबा.
काय होत?
कसं कसं केलं तू मावशी?
माझ्या आजीची नकल केली तर बुकीत तोंडावर.
कसं केलं गाणं? काय म्हणलं तर आधी सांगा मला फक्त ती.
आता आता
ए आणि इकडे.
हे तुमचा लेक काय म्हणला?
हा.
बाई सुन होय ग माय.
अ? तुमचा लेक म्हणला ए आणि इकडं मग तुम्ही काय म्हणला?
हा.
अ, काय म्हणला तुम्ही?
या
ये.
या. बाई अगं माय आणि इकडं आम्हाला लागत येत तुझा लेक मरला, तू काय म्हणलीस?
हा. हा.
ए? ए?
लाज वाटते का तू तू म्हणायला?
लाज वाटते का माझ चेअर
अरे तुला बोलाय
तू तुम्ही झालं का आता समाधान मनाचं?
करायला?
ते दुख राहिलंय ना, गरम चहा तोंडावर टाकीन अजून येईल.
हो.
बाई माशी मला चक्कर येईन बाबा, कसा बघायला या
बघायला किती आटल्या एटलं बोलता म्हणून.
बापरे,
पापणी सुद्धा खाली टाकायला नाही की.
तुमचं बोलणं बी सवत रवत हाय की हो, त्याच्यामुळं बी
हो
नाही का?
ओ.
अगं बघितलं गय माय.
माय बघू नका वय, माय नवऱ्याला नजर लागल नका बघू.
तुझा नवरा आहे तर मग आम्ही काय करत धरून बसावं का?
मग बघू नको त्याला.
हो का वय सासू सुनबाई, बघा तुमच्या सासूचं ब्लाऊज बघा, सासू कशी तरणी बांड पुरीवाली नटायली आहे बघा ही.
आहे तर कसं ढिलं झालं या.
ती तसंच असतंय, ती भाया कोणत्या शिवल्या ती बघा.
आता जळत असेल किती.
बघा हो का ही महागलच्या हुकाचं
तू आडवी तू आडवी झाली.
हिला काय बेल्ट बसवायचं?
ती बघा. माय उघडी होईल ग माय ही सासू जम्पर दाखवाय पूर्ण.
बाई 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 बाई.
आता काय नाही, तुम्ही डोक्यावरच हाणून घ्या. अजून एक अजून शिवायचंय.
आता जळण होत असेल ना मामी, जळण होत असेल मग सासू कशी झंपर शिवायली या पुरी वणी.
अ अ अशी कस कस का आपण छोकरी ठेवीन की
काय
कोणाला माय
तुला? ए नाही नाक असू नको आणि असं फुगू नको.
ए माय नवऱ्यापर्यंत जाऊ नको.
अ, माय कशाला आलात की?
अहो माय सांगा की चांगलं आलंय का नाही ती. दिवस गेला की माझा परवा दिसचा एक इळ घालू घालू मुरकायला होता. आरशा मुरी आरशा मुरी घरी जाऊन बी बघताल की माय.
चांगलं आलंय वांगळ आलंय काय म्हणावं काय.
चांगलं आलंय का माय? गळा कसा असा काढलास? बरोबर काढलास,
गाढवाला काय गुळाची चव मानल्यावर त्याला हराडीच मऊ.
बरोबर काढलास की मग म्हणले की मग मी बरोबर काढला.
माझा जरा पैसे टाका आता लगेच.
काढा नगदी कुळून गुळ करू नका.
कशाला टाकायचे पैसे तुला?
तुला घरात नेऊन येऊ हाणीन की ग, पैसे दे गपचूप.
तुला अशी धुणे आपटायला खाली आपटून की नाही तर तुझ्या एका झिंजा लुचू लुचू तुला खाली आपटून की.
तुमच्या तुमच्या बापजांनी तरी माहिती होता का डिझाईनचा कसलं लेते तर काय लेते तर गळा कसला काढायला म्हणून सांगायला मला.
बाई अगं हे असल्या ब्लाऊजला काय करतात ग लोक? अगं त्या लोक तुझ्यावर जास्त चांगलं ब्लाऊज शिवतात.
आता तुम्हाला काहीच नाही की आता तुम्हाला तसंच म्हणावं लागेल.
मग जायचं की लोकांकडे.
राहू दे आता सासूला शिव शिवलं या सुनाला तर सर्व वाऱ्याकडेच तोंड करायला लावलेलं आहे सासून बारावी महिने. ही शिवलंय आता सक्रातीला आणि स्वतःला दोन शिवलेत माय तेव्हा त्याच्यावर डबल. अहो का ही अजून खिडक्याचं करायला लावलंय, ही खिडक्याचा ही बोटने गळा करायला लावलाय अजून.
मग मी काय करू?
बघा
खिडक्याचा कर, नाही तर बोट गळा कर, नाही तर कोणता पण गळा कर.
आता जळणच होत असन.
बघा. अहो माय अहो ते गळा कापलेला आहे किती कपडा इकडे तिकडे होतोय पुन्हा ठेवा इथं.
तोंडातच अडकावायली माय आई बाई
मग शिव मग शिवून द्यायचा नाही.
आंधळा
मावशी सांगा बरं कसं शिवलंय?
चांगलं शिवलंय बाय, चांगलं शिवलंय, लय भारी.
मला तर आवडलं बघा, इतकं भारी शिवलं, एकच नंबर.
हा हा.
मावशी तुम्ही आहे ना आता वाटायला की आताच तुमचं लग्न करून दिलंय. हो माय काय लाजती म्हातारी, म्हातारी काय लाजायली बघा. सुनाच्या आधी सासूला जेवण आई.
तुमच्या जीवाला लाज बी वाटत नाही. आपण कसं नटावं गडे, सून आहे आपली देखणी वखणी, तिला नटवावं.
तोंडाला कोड नाही पडली.
आत्या इकडे या. आता तुमचं आहे का तीन ब्लाऊज शिव शिवायचे तर आता दोन शिवायले ती हाय का?
घेते म्हातारी मैदानात.
मग तुम्ही पण माझे चार ब्लाऊज शिवा शिवायचे, कळलं का? नाही शिवाय का तुमच्या जीवात तर फाडीत. ओय, काय म्हणायले तुला?
काय
तू पण लक्षात ठेव, माझे ब्लाऊज चार शिवून द्यायचे.
अहो आधी सासूला ब्लाऊज पिसा आणून टाकायला लावा इथं, पैसे माझ्या शिलाईच्या द्यायला लावा. पाच मिनिटात शिवून देते. सासू खर्चीना सुनावर पैसा, इकडं शेजारच्याला देते ताण.
नाही बोलायचं नाही, आवाज खाली करायचं.
हो तिकडं सासूचा आवाज खाली करायला लावा की सासू कशी गप्प बसली.
माझा आवाज
डोक्याला ताण माय.
आ! माझा एक तर नाक दुखायले इथं. तुम्ही काय आहे बा? तुझे तुझे तुमच्या आहे का अशी झिंडा लुपटू लुपटू खाली आपली की. मार बरं, तू तुला सांगते काय करायचं? ब्लाऊज शिवायचेत ग? हा घरामध्ये मावशी नाही तर फाडून तुमचा ब्लाऊज नाही असं केल्यावर.
आव, कपाट गच भरलंय. अहो मावशी, तुम्हाला सांगू का, घरामध्ये कपाट असं गच भरलंय, खाली कपडे पडायला लागले तर.
तुमच्याच बतरबाळ्या झालत्या का जंपराच्या? तिथं कपाट भरलं येन. हा
बघ की. आणि त्या त्याला
सुनाच्या झालत्या.
होय, सुनाच्या झालत्या का सगळ्या बतरबाळ्या
काकू, अय काकू,
मग आव
जंपराच्या?
अय काकू, ब्लाऊज शिवाय टाका येताना पण एवढा मेकअप करून यावं लागतं.
हा
किती किती गळ्यात घातलंय बघ की गळा
हा मग आता
तुला काय करायचं या?
आणि आज अजून म्हणते गळा दुखायलाय. मुदा म्हणते का काय की बाई आपल्या समोर.
कशी म्हणेल मुदाम.
हा, कशी बराबर बोललीस बघ, आता मला ही पटलं बघ तुझं.
काय हो मावशी, काय हो मुदाम बोलते या गळा दुखायला म्हणजे तिच्या गळ्याकडे लक्ष
हा, मुदामून बोलती म्हणून ती.
मग मग आता हिचं गोल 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 फिरवलंय की मग दुकान नाही तर काय होईल?
जावा.
माझ्या गळ्याकडे लक्ष जावं, मला त्या गळ्यातलं बघावं माझं आणि त्यालाच नावा जावं का नाही?
हम्म.
अय मेंढरावानी केसाचे काळे जर तोंडाचे, ही बी जरा चांगली ब्लाऊज शिव बघ, एकदम टकाव टक झालं पाहिजे. ऐ, चल सुन बाय.
तुम्ही बी अशा खटक खटकडक नोटा आणल्या पाहिजेत.
लय चांगले
हा पैसा घेऊन या बघा
काय कर, हिची ब्लाऊज आहे का सगळं बिघडून टाक, असं करा.
लय शिवाय लागले.
बरं तसं करते.
हा, लय भारी भारी डिझाईन करायला लागले, तुझ्या व्हायला लागले.
जानू मावशी, पैसे घेऊन यायचे नगदी रोखाना जंपर घेऊन जायचे.
चल. हा
भूषण खायले नाही, भूषण खाल्ले असते तर अशा डिझाईनच्या शिवून दिले नसते तुम्हाला.
हा
जर तुम्ही पैसे जर दिले नाही बघते माझी मामी तुम्हाला ब्लाऊज कसे देते.
एक जंपर देऊ द्यायचे नाही मी सांगायले.
जोपर्यंत पैसे देत नाही तर मामी कोण आम्ही बी तुम्हाला ब्लाऊज द्या देणार नाही.
जम्पर देऊ देत नाही.
बरं अंगातलं ब्लाऊज काढून ठेवा इथं, घालून नका लगेच नाचत ठेवा इथं.
काठू माझं आहे ब्लाऊज.
पैसे द्या की मग
त्याला दिलंय का काय?
लगे घालून निघाल्या साडी खाली झाकून.
काहीच नाही अजून हातावर हाय.
बघा की किती दिमाग आहे, पदर कसा घेतलाय, झाकून घेतलाय ब्लाऊज सगळं.
मग घ्यायचं ना ते त्याच.
तुम्ही काय बोलताल की अजून तुमच्या लय हायता की जवळच्या.
हा? मामी
काळ्या तोंडाची सकाळी कचरा टाकाय आलीस तर म्हणलं किती झाले ब्लाऊजचे पैसे, तुला तवाच दिले की गे. आणि आता बाहेर या.
अयो काय ह्यांच्या जीवाला लाज बी वाटत नाही मला सकाळी पहाटे पैसे
ह्याच्या जिबी अशा फसफसा उपसून घ्याव्या लागत्यात.
माझे नाही, सासूबाईच्या आमच्या आताबाईच्या.
हा
बाबा
मला आता बोलू नका बर.
म्हणूनच म्हणलं कचऱ्याला आली तवा कवा दिले तिला पैसे?
मला लय डोकं सर माझं मग एकदा डोकं सरकलं का मग माझं बघा मग कसं होत आहे ते.
ए ए ए कचऱ्याला आली तवा कवा दिले पैसे तिला?
सकाळी
झोपे अगं झोपे झोपे स्वप्न बघितलं असेल ग माय म्हातारे.
मग पैसे दिल्यावर काय तिला येड लागलं का काय मागायला? का सपना फिपनात आले दिले म्हणून?
बसा बाई मावशी का तिला विचारा की ए, ए, काळ्या तोंडाची जरा खरं बोलू जा की.
मला मला बोलू नका मावशी तुम्ही. मग माझं डोकं सटकलं का मग सटकतच असतं या.
अगं तू सटकाला
माझं नाच करायचं नाही.
काय करावं बाया,
मग चला मग आता आम्ही जातात.
पैसे घेऊन या उद्या ब्लाऊज रेडी
बघ कसं
माझं घरात ब्लाऊज राहिलं मावशी.
झाल्यावर.
जा घेऊन या आणि ती काढून ठेवा इथं.
कपाटाकडे जाऊ नका आमच्या.